परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन सव्वीस नोव्हेंबर. परमार्थासाठी बुद्धी आणि भाव दोन्हींची आवश्यकता. आपण जिला बुद्धी म्हणतो तिला मर्यादा आहेत, मात्र अध्यात्मश्रवण हे बुद्धीच्या साहाय्यानेच होते. विचारांच्या तर्काच्या अंगाने परमार्थ आधी समजून घेणे गरजेचे असते, नंतरच तो भावाच्या अंगाने अनुभवता येतो. तोंडाने ग्रहण केलेले अन्न पचवण्याचे काम पचनसंस्थेतील निरनिराळी इंद्रिये करतात. त्याचप्रमाणे बुद्धीने ग्रहण केलेला परमार्थ विचार पचवण्याचे काम अंतःकरणातील भाव करतो. भावबळे आकळे एरवी नाकळे असे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. तोच साधक कुशल जो बुद्धीने परमार्थ समजून घेतो आणि भावाच्या बळाने त्याचा अनुभव घेण्याचा प्रयत्न करतो. उत्तम परमार्थ दोन्ही बाजूंनी पुढे जात असतो. संत मीराबाईंचा आत्म्याच्या अमरत्वावर तसेच आत्मा देहमन बुद्धीत सापडणारा नाही या सिद्धांतावर पूर्ण विश्वास होता आणि त्याचा अनुभवही त्यांनी घेतलेला होता. तरीही कृष्णाच्या सगुण भक्तीतही त्या रंगून जात. मारो प्रणाम बाके बिहारीजी किंवा मेरे तो गिरिधर गोपाल दूसरो न कोई असे त्या म्हणतात. परमात्मा केवळ कृष्णाच्या मूर्तीपुरता मर्यादित नाही हे त्यांना माहीत आहे. तरीही अनन्य शरण भावाने भगवंताच्या सगुण रूपाला त्या अंतःकरणपूर्वक प्रणाम करतात, त्यांची पूजा करतात. Tukaram महाराजही आपल्या आंधळा या रूपकात्मक अभंगात म्हणतात, ऊर्ध्वमुखे आळविला सोहम शब्दाचा नाद, अरूप जागविला दाता घेवोनिया छंद, घेऊन आला दान निजतत्व निजबोध, स्वरूपी मेळविले नाव ठेवियेला भेद. निर्गुणाशी स्वरूपाशी सोहमच्या अनुसंधानाने ध्यानाने ते एकरूप होतात. तेच तुकोबा पंढरीरायांचे वर्णन आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले अशा प्रकारे प्रेमभराने करतात. त्यांनी सगुण भक्तीपर शेकडो अभंग रचून पंढरीनाथांशी मोकळा संवाद साधला. त्या योगाने त्यांचे भावविश्व अत्यंत समृद्ध झाले.
स्वामी माधवनाथांनी तसेच इतरही साऱ्या संतांनी स्वतः आचरलेला आणि सांगितलेला परमार्थही याच मार्गाने जातो. एका बाजूला बुद्धीने पूर्ण तत्वज्ञान, निर्गुण परमात्मा आकलन करून घेण्याची क्षमता असावी आणि दुसऱ्या बाजूला भावाच्या, प्रेमाच्या, श्रद्धेच्या अंगाने तोच परमात्मा सगुण साकारही झालेला आहे हे लक्षात घ्यावे. जसे राम, कृष्ण, दत्त, शिव तसेच सर्व संत आणि आपले सद्गुरू ही त्याचीच सगुण रूपे. सगळ्या संतांनी केलेल्या सगुणाच्या आणि निर्गुणाच्या दोन्ही उपासनांमुळे परमार्थाचा तोल साधला गेला आहे असे वाटते. बुद्धी आणि भाव हातात हात घालून जाणारा परमार्थ सुशिक्षित वर्गामध्ये निश्चितच रुजतो आहे. ध्यानामध्ये देहमनबुद्धीच्या पलीकडे जाण्याचा, अलिप्ततेचा अभ्यास करायचा, त्याचवेळी शुद्ध सात्विक वर्तन ठेवून भावभक्तीच्या अंगाने विनम्र होऊन साधू संतांच्या परमेश्वराच्या लोटांगणी जायचे. असा परमार्थ करण्यात जीवनाची संपन्नता आहे, परिपूर्णता आहे. आपल्याला असा परमार्थ करायचा आहे. ध्यानकाळी परमात्म्याच्या निर्गुण स्वरूपाशी क्षण क्षण एकरूप व्हायचे. मी आत्मस्वरूप आहे हा भाव दृढ करायचा. ध्यानानंतर दिवसाच्या उर्वरित दिनक्रमात परमेश्वराच्या सगुण स्वरूपाविषयी प्रेमभाव ठेवून मोठ्या आवडीने नामस्मरण, पूजा, उपासना करायची. आपली कर्तव्यकर्मे उत्तम प्रकारे करून तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची वीरा पूजा केली होय अपारा तोषा लागी, अशी पूजा बांधायची. या प्रकारच्या परिपूर्ण परमार्थानेच जीवनात शांतीचा, समाधानाचा लाभ होतो. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.